संतश्रेष्ठ माऊली श्री ज्ञानेश्वर महाराजांनी प्रारंभ केलेल्या भागवत परंपरेच्या दृष्टीने अत्यंतिक महत्त्वाच्या समजल्या जाणाऱ्या पंढरपूरच्या आषाढी वारीत सहभागी होण्यासाठी शिवनेरीवरून गेलेल्या छत्रपती श्री शिवाजी महाराजांच्या पादुकांचे स्वस्थानी शिवनेरीवर आगमन झाले आहे. श्री शिवजन्मभूमीस्थानी पादुकांच्या साक्षीने शिववंदना अभिवादन झाल्यानंतर मुख्य पुजारी सोपान दुराफे यांनी श्री शिवाई देवीच्या चरणांशी श्रींच्या पादुका स्थापित केल्या. या प्रसंगी उपस्थित बालगोपालांच्या हस्ते शिवाई देवी व शिवाजी महाराजांच्या आरतीने यावर्षीच्या सोहळ्याची सांगता झाली. महाराष्ट्राचे आराध्य दैवत असलेल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेकाच्या तीनशे पन्नासाव्या वर्धापन वर्षात ज्येष्ठ शुद्ध एकादशी शिवनेरीहून निघालेल्या शिवरायांच्या या पादुका राज्याभिषेक उत्सवासाठी राजधानी रायगडास गेल्या होत्या. तेथून आपल्या निर्धारित मार्गाने पायीच प्रवास करत आषाढी एकादशी शिवबा विठोबा भेटीचा सोहळा.
जय भवानी जय शिवराय, जय जिजाऊ, जय शिवराय, जय भवानी जय शिवराय, जय भवानी जय शिवराय. जिजाऊंचा जय जयकार.
तू जागविले भगवाना.
जय भवानी जय शिवराय, जय जिजाऊ जय शिवराय, जय जिजाऊ जय शिवराय, जय भवानी जय शिवराय, जय भवानी जय शिवराय. जात पात तुझं मान्य नसे,
जात पात तुझ मान्य नसे,
प्रांत भेद तुझ ठाव नसे.
भूमाता बेचाळी चढता बेचाळी चढता, तुझविन शिवराय तिथ कोण तुझा त्राता. जय देव जय देव जय जय शिवराया, जय जय शिवराया, माया अनन्य शरणा आर्या ताराया. जय देव जय देव जय जय शिवराया, जय जय शिवराया. भक्तानी दीन आम्ही शरण तुला आलो, शरण तुला आलो. पर्वत तेजापाशी मरणोन्मुख झालो, मरणोन्मुख झालो. साधू परित्राणाया दुष्ट विनाशाया, दुष्ट विनाशाया, भगवान भगवत गीता.